जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुक्यातील खांडबारा ग्रामीण रुग्णालयाची रुग्णवाहिका ही गेल्या 8 ते 15 दिवसापासून तिचा कार्यकाळ पूर्ण झाल्याने ती नादुरुस्त अवस्थेत असल्याने, खांडबारा ग्रामीण रुग्णालयाच्या परिसरातील रुग्णांना रुग्णसेवा देण्यास मोठ्या अडचणी निर्माण होत आहे. मागील गेल्या 1 ते 2 वर्षापासून या रुग्णवाहिकेचा कार्यकाळ पूर्ण झालेला असताना देखील दर 6 महिने ते वर्षांनी पुन्हा तिची रस्त्यावर चालण्या इतकी दुरुस्ती देखभाल करण्यात येऊन तिला खांडबारा ग्रामीण रुग्णालयातून रुग्णवाहिकेचा वापर म्हणून करण्यात येत असतो. परंतु सदर वाहिनिकेचा कार्यकाळ हा संपुष्टात आला असून जवळपास 3 ते 4 लाख किलोमीटर हे वाहन चालवलेले असल्याने, त्याची रुग्ण वाहण्याची क्षमताही नसताना देखील सदर ग्रामीण रुग्णालयास कोणत्याही अन्य रुग्णवाहिका उपलब्ध नसल्याने, त्या कार्यकाळ संपलेल्या रुग्णवाहिकेची गरज रुग्णालय प्रशासन हे आपले कर्तव्य पूर्ण करीत आहेत. तर या रुग्णवाहिकेवरील चालक यांना देखील सदर रुग्णवाहिका चालवणाऱ्या बीव्हीजी कंपनीमार्फत अद्यापपर्यंत मागील गेल्या एक वर्षापासून वेतनदा न केल्यामुळे ते देखील रुग्णालय प्रशासनाने तोडक्या मानधनावर रुग्णसेवा देत आहेत. या सर्व गोष्टी पाहता मागील काळात नंदुरबार जिल्हा रुग्णालयाचे नूतन जिल्हा शल्यचिकित्सक यांनी जिल्ह्यातील सर्व रुग्णवाहिका व त्यावरील चालक हे अत्यंत योग्य पद्धतीने असून कुठल्याही प्रकारची अडचण भविष्यात येणार नाही अशा प्रकारे आश्वासन जिल्ह्यातील नागरिकांना दिले होते. परंतु मागील गेल्या कित्येक दिवसापासून आपण रुग्णालयाच्या अधीनस्थ असलेल्या रुग्णवाहिकेच्या विविध कारणांमुळे रुग्णांना रुग्णवाहिकेची सेवा उपलब्ध होत नसते. बऱ्याचशा वेळेस रुग्णवाहिका उपलब्ध असतात तर चालक नसतात, तर काही ठिकाणी रुग्णवाहिका सुस्थितीत नसते. अशी परिस्थिती सध्या नंदुरबार जिल्ह्यातील ग्रामीण रुग्णालय अंतर्गत असलेल्या 108 व 102 रुग्णवाहिकांची झाली आहे. सदर रुग्णवाहिका चालवणाऱ्या बीव्हीजी कंपनीचे संचालक या गंभीर बाबीकडे लक्ष देत नसून व जिल्हा रुग्णालय प्रशासन देखील त्यांच्या या बाबीकडे दुर्लक्ष करीत असल्याचे दिसून येत आहे. तर या संदर्भात तक्रार करण्यास जिल्हा रुग्णालय प्रशासन धजावत नाही. याबाबत नंदुरबार जिल्ह्यातील अतिदुर्गम भागातील धडगाव, अक्कलकुवा तालुका असो वा सपाटीवरील नवापूर तालुक्यातील रुग्णालय असो, जिल्ह्यातील बरेचशे रुग्णालयातील रुग्णवाहिकांची परिस्थिती सलाईनवरच असल्याचे पाहायला मिळते आहे. चालक आहे तर वाहन नाही, वाहन आहे तर चालक नाही, याचा फटका थेट रुग्ण व रुग्णांच्या नातेवाईकांना बसताना दिसत आहे. सदर रुग्णालयातून पुढील उपचारार्थ रुग्णांना जिल्हा रुग्णालय किंवा अन्य ठिकाणी जाण्यासाठी या वाहनांचा उपयोग होत नसला तरी रुग्ण व त्यांचे नातेवाईक स्वतःची गरज पाहता ते खाजगी वाहनाने रुग्णांना पुढील उपचारासाठी जिल्हा रुग्णालय अथवा खाजगी रुग्णालयात उपचारासाठी घेऊन जात.
आपल्या रुग्णाचा उपचार घेत असतात. या सर्व बाबी पाहता जिल्हा रुग्णालय प्रशासनाने जिल्हा रुग्णालयाच्या अधीनस्थ असलेल्या ग्रामीण रुग्णालयातील सर्वच रुग्णवाहिका यांची परिस्थिती बदलण्याची आवश्यकता आहे. जिल्ह्यातील 108 व 102 या रुग्णवाहिका तत्पर सेवेसाठी असतात का? रुग्णालय प्रशासनाच्या मनमानी कारभारावर चालविण्यासाठी हा मोठा प्रश्न उपस्थित होत आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.